7380, 80, 40, 45, 50, 65, 70, 74, 80, 7380, 7380 रुपया तीन टिपी कटवार मामा जी. हाँ, उनका निकाल ले.
7000, 7000, 70, 7100, 7100, 71.
72, 25, 50, 75, 80, 85, 95, 7300, 7300.
ए फुटाणे ते फुटाणे.
7300, 5, 25, 30, 35, बालाजी 40, 45, 50, 55, 60, 65, 7365 रुपये. 6565.
ए मिलन अंकल, तुम्ही लेते काय मिला ते.
625 रुपये. 625, 625 रुपया तीन व्यंकटेश.
शेतकरी मित्रांनो, 6625 रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 6500 रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, 7335 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. 7350 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7365 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. एक मिनिट. शेतकरी मित्रांनो, 7325 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7380 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7370 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7390 रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, तर दररोज कापसाचे. शेतकरी मित्रांनो, 7380 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस.